घाणेवाडी तलाव तुडुंब भरला, जालनेकरांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर, जालनेकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटला. आज दिनांक पंचवीस रोजी सोमवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहराला पाणीपुरवठा करणारा ऐतिहासिक घाणेवाडी तलाव मागील दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अखेर तुडुंब भरून ओव्हरफ्लो झालाय. यामुळे जालना शहरातील नागरिकांना आगामी काळात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे जालनेकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. पालिका प्रशासन तलावाची एकूण साठवण क्षमता पूर्ण झाली असून किमान एक वर्षाचा पाणीसाठा निश्चित झाल्यामुळं शहराला मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे या तलावातून मुख्यतः नवीन जालना भागाला पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तलाव भरल्यामुळे त्याच्याशी जोडलेले पाचही बंधारे पूर्ण क्षमतेनं भरले आहेत. त्यामुळे परिसरातील भूगर्भातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ होणार आहे. शेतकऱ्यांनाही याचा मोठा फायदा होणार असून शेतीसाठी आवश्यक असलेलं पाणी भविष्यात उपलब्ध राहणार आहे. दरम्यान तलावाच्या सांडव्यातून वाहणाऱ्या पाण्याचा नजारा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. विशेषतः बच्चे कंपनी थंडगार पाण्यात भिजत असताना आनंद घेताना दिसत आहेत. तलावाच्या काठावर पिकनिक सदृश वातावरण निर्माण झाले असून ओसंडून वाहणाऱ्या तलावाजवळ नागरिक आनंद साजरा करतायत. घाणेवाडी तलावाला जालना शहराची जीवनरेखा मानली जाते. अनेक दशकांपासून या तलावाच्या पाण्यावर शहरातील हजारो नागरिक अवलंबून आहेत. दरवर्षी पावसावर अवलंबून असलेला हा तलाव भरल्यामुळे यंदा नागरिकांसह पालिकेनं सुद्धा सुनिश्चिततेचा श्वास घेतला आहे.
वो लग रहा गड्डी देखो तो ऊपर जूम करो।
वजन कसं आहे पुरेसं पाणी.